नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण HSRP number प्लेटबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. जसं की या नंबर प्लेटसाठी अप्लाय कसा करायचा, ही नंबर प्लेट कधीपासून बंधनकारक आहे, तसेच या नंबर प्लेटसाठी कोणत्या वाहनांना सूट मिळणार, त्याचबरोबर कोणत्या वाहनासाठी या नंबर प्लेटसाठी किती खर्च येणार, त्याचबरोबर या नंबर प्लेटचा फायदा काय, यासारख्या सविस्तर प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चला तर मग. मित्रांनो, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची टू व्हीलर असेल, तसेच तुमच्याकडं कोणत्याही प्रकारची फोर व्हीलर किंवा थ्री व्हीलर असेल तर तुम्हाला 1 एप्रिल 2025पासून 10,000 रुपये दंड पोलीस लावू शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण HSRP number plate आहे. 1 एप्रिल 2025पासून सर्व वाहनधारकांना ती बंधनकारक करण्यात आलेली आहे. यामागचा शासनाचा महत्त्वपूर्ण उद्देश म्हणजे तुमचे वाहन हरवल्यास अथवा त्याचा अपघात झाल्यास ते शोधणे सोपे जाईल हा आहे. त्यामुळं याचा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणूनही वापर करता येणार आहे. HSRP number प्लेटसाठी किती खर्च येणार? तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची टू व्हीलर असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतः जर करणार असाल तर 531 रुपये खर्च येईल आणि फोर व्हीलरसाठी तुम्हाला 879 रुपये खर्च येणार आहे. या नंबर प्लेटमधून कोणाला सूट मिळणार आहे? बघा, 1 एप्रिल 2019 नंतर ज्या वाहनांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे त्यांनी यापूर्वीच HSRP number plate मिळालेली आहे. त्यामुळे आता त्यांना वेगळ्या नंबर प्लेटची आवश्यकता नाही, म्हणजेच त्यांना यासाठी आता अप्लाय करायचा नाही. बघा, HSRP number plate कशा प्रकारे अप्लाय करायचा, यासाठी तुम्हाला गव्हर्मेंटची transport.maharashtra.government.in या वेबसाईटवर जायचं आहे. तिथे HSRP new म्हणून दिलं आहे, त्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या गाडीचा number, mobile number, email address, तसेच गाडीचा चेसिस नंबर, तसेच तुमचा RC बुकवरील जे नंबर, इंजिन नंबर आहे, या गोष्टी तुम्हाला मेन्शन कराव्या लागतील. तसेच तुम्हाला यामध्ये होम डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल असेल तर तुमच्या पिनकोडवर होम डिलिव्हरीमध्ये त्या प्लेट तुम्हाला मिळतील, नसेल तर तुम्हाला त्याच्या सेंटरवर जाऊन त्या प्लेट घ्याव्या लागतील. अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही या HSRP प्लेटसाठी अप्लाय करू शकता. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.